Manraj Pratishthan गेल्या काही वर्षांपासून Mumbai जिल्ह्यांमध्ये गरजू नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करत आहे. Mumbai तील खारदांडा वांद्रे पश्चिम परिसरातील 350वे मोफत वैद्यकीय शिबिर होत असताना हा अत्यंत अभिमानाचा आणि मनापासून कृतज्ञतेचा क्षण आहे. खारदांडा येथे आयोजित केलेला हा ऐतिहासिक कार्यक्रम सामुदायिक आरोग्य आणि मानवी कल्याणासाठीच्या मनराज प्रतिष्ठानच्या अतूट बांधिलकीचा पुरावा होता. Divyang Foundation, National Student Union of India आणि यंग दंडेश्वरी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या शिबिरात गरजूंना अत्यावश्यक वैद्यकीय सेवा पुरवल्या. सर्वांसाठी आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याच्या मनराज प्रतिष्ठानच्या या ध्येयाला अधिक बळ मिळत आहे. या आरोग्य शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून एकूण 205 गरजू नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली, तसेच त्यांना मोफत औषधे देण्यात आले. त्याचप्रमाणे 51 वरिष्ठ नागरिकांची नेत्रचिकित्सा करून त्यांना मोफत चष्मे देण्यात आले. या गरजू नागरिकांच्या लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावरचे हसू, मोफत चष्मा घेणाऱ्या वृद्धांच्या डोळ्यातला दिलासा आणि असंख्य व्यक्तींनी व्यक्त केलेली कृतज्ञता हेच आमच्या कार्यासाठी एक नवसंजीवनी प्राप्त करून देत आहे. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून गरजू नागरिकांना सहकार्य करणे हा आमचा एक प्रयत्न आहे. या आरोग्य शिबिराला डॉक्टर सौम्या अवस्थी, अनिल दिवटे, विद्या जयस्वाल, हरकेश पांडे, आयशा खान, प्रतिभा आयकर, मिलिंद जाधव, सोनी सुखदरे, माजी नगरसेवक राज रहबर खान आणि भारत सरकार क्रीडा मंत्रालयाचे सदस्य निखिल रुपारेल यांचे अथक परिश्रम हेच या आरोग्य शिबिराच्या यशामागचं प्रेरक शक्ती आहेत, असं मत मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी यांनी व्यक्त केलं आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.